नमस्कार, मी Sachin Murar आपल्या यूट्यूब चॅनलच्या वतीने सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेची शिक्षक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक 3 जुलै 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. MC Societies, Anglo Urdu Boys High School and Junior College. Address दिला आहे. Religious and Linguistic Minority Institute under Article 31 of the Constitution of India. Wanted पाहिजे. Applications along with necessary documents are invited within 7 days for the post of teachers on full time oblique part time in the aided, अनुदानित oblique partially aided oblique unaided section categories in the faculty as follows. म्हणजेच या ठिकाणी अनुदानित, पार्शली अनुदानित तसेच अनएडेड, विना अनुदानित या प्रकारात शिक्षक भरणे आहे. Apply with all the documents on हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. या ईमेल ॲड्रेसवरती डॉक्युमेंट अप्लाय करायचे आहे. Aided section in high school. एक पहा, इंग्लिश मीडियम शिक्षण सेवक, BA B.Ed English oblique History, one post, एक जागा आहे. त्यानंतर उर्दू मीडियम शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता BA B.Ed Urdu किंवा सोशल सायन्स, वन पोस्ट, एक जागा. त्यानंतर ज्युनियर कॉलेज पार्शली एडेड, अंशतः अनुदानित किंवा अनएडेड इंग्लिश मीडियम, विना अनुदानित. एक, MA B.Ed, शैक्षणिक पात्रता इकॉनॉमिक्स फुल टाईम, इकॉनॉमिक्स विषयाची जागा आहे. क्वालिफिकेशन आहे MA Economics B.Ed, one post, एक जागा. दोन, MA B.Ed Hindi part time, हिंदीची पार्ट टाईम जागा आहे, एक जागा. तीन, MSc B.Ed Chemistry full time जागा आहे, वन पोस्ट. त्यानंतर चार number, MSc B.Ed Physics full time जागा आहे, एक जागा. त्यानंतर पाच नंबर पहा, MSc B.Ed Maths and Statistic part time, एक जागा आहे, वन पोस्ट. सहा number, MA B.Ed Geography part time, एक जागा. त्यानंतर सात number, MA B.Ed English part time, one post, एक जागा.
त्यानंतर 8 number, MA B.Ed Arabic full time, one post, एक जागा. त्यानंतर 9 number, M.Com B.Ed Commerce full time, one post. त्यानंतर 10 नंबर, MA किंवा MSc किंवा M.Com B.Ed Physical Education part time post आहे, एक जागा. त्यानंतर सूचना आहे, Note 1: For all the post, the candidate should have at least one year's work experience. कमीत कमी एक वर्षाचा अनुभव उमेदवारांना पाहिजे आहे. 2, candidate should have pass oblique appeared MSCIT exam, MSCIT exam pass किंवा अपियर पाहिजे आहे, or any required computer course etc., किंवा पाहिजे असलेला कम्प्युटर कोर्स तरी त्या उमेदवाराने केलेला असला पाहिजे. Doctor PA. Inamdar, president. जाहिरात क्रमांक 2, वॉक इन इंटरव्ह्यू, समाज शिक्षण मंडळ, Amruteshwar Arts Commerce and Science College, Vinjar, taluka Vedha, district Pune 412213. Mobile number, दोन संपर्क क्रमांक दिले आहे. Academic year 2024-2025. Subject Botany, number of post सहा जागा आहे. क्वालिफिकेशन, सर्वच जागेसाठी क्वालिफिकेशन आहे SET oblique NET oblique PhD. Status CHB grantable. CHBच्या जागा आहे ग्रँटेबल संस्थेवर, अनुदानित संस्थेवर. त्यानंतर दुसरा विषय आहे केमिस्ट्री, चार जागा आहे. मायक्रोबायोलॉजी तीन जागा आहेत. मराठी एक जागा. Interview place Phadke Hall, 1785, Sadashiv Peth, Pune 30. तारीख दिली आहे 10 जुलै 2024, टाईम 10:30 वाजता. सूचना: वरील पदभरती प्रक्रिया माननीय महाराष्ट्र शासन, हा शासन निर्णय दिलेला आहे, दिनांक 14/11/2018नुसार असेल. 2, उमेदवारांनी आवश्यक कागदपत्रासह बुधवार दिनांक 10 जुलै 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता फडके हॉल, 1785, सदाशिव पेठ, पुणे 30 येथे मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. Principal doctor Sanjeev latte.
Secretary mister Ashok Bhuruk. जाहिरात क्रमांक 3, अल्पसंख्याक संस्था शिक्षक भरती जाहिरात. ही जाहिरातसुद्धा 3 जुलै 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. भारतीय जैन संघटना, पुणे, अल्पसंख्याक संस्था. भारतीय जैन संघटनेच्या पिंपरी व वाघोली येथील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयांमध्ये विनाअनुदानित तत्त्वावर सन 2024 ते 2025 या शैक्षणिक वर्षाकरिता शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे कार्यभार उपलब्धतेनुसार करार पद्धतीने पूर्णवेळ किंवा अर्धवेळ संस्था स्तरावर भरावयाची आहेत. सविस्तर तपशिलासाठी हा दिलेला ईमेल ॲड्रेस आहे, www.bjs.eduedu.in या संकेतस्थळावर भेट द्यावी व इच्छुक उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह मुलाखतीच्या दिवशी स्वखर्चाने वेळेवर हजर राहावे. संपूर्ण माहिती या दिलेल्या वेबसाईटवर मिळणार आहे, संकेतस्थळावर मिळणार आहे. अध्यक्ष, प्रबंध समिती, भारतीय जैन संघटना. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.